डाळीच्या पिठापासून बनवलेले बनवलेले सुंदर मोदक आणि मोतीचुरासारखे लाडू.
त्यात चार.
नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy Recipe.
recipe
तर सगळ्यांना सर्वात पहिले अंगारिका चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून, आमच्या परिवाराकडून. आणि आजची रेसिपी, आज चतुर्थी आहे, या निमित्ताने आम्ही मोदक करणार आहोत, तेही मम्मीच्या पद्धतीने. ते युनिक आहे, सगळ्यांना आवडेल आणि कमी साहित्यात
कमी साहित्यात आणि झटपट होणार आहे.
हो खूप छान करणार आहे मम्मी.
हो
आता ते त्याच्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते मम्मी सांगेल तुम्हाला.
हा, तर चला मग,
चला. आणि अजून एक सांगायचं मम्मी, आज मम्मी ही साडी नेसली आहे, मी ही नेसली आहे. म्हटलं चला आज चतुर्थी निमित्त आपण छान साड्या वेअर करू. तर मम्मी येलो घातलेली आहे. ही प्लेन आम्ही घेतली होती, त्यामध्ये ही लेस लावली.
त्याला लेस लावलेली आम्ही,
याच्यावरचं ब्लाऊज मी फक्त अशी साडीच आणली होती.
प्लेन साडी आणली आणि त्याला लेस लावली आम्ही.
तर आजचा आमचा लुक पण कसा आहे तोही सांगा कमेंट सेक्शनमध्ये. चला आता साहित्य दाखवते.
चला तर बघा, आपल्याला मोदक करायचे आणि ते नवीन पद्धतीने युनिक आहे ते. तर बघा, त्याच्यासाठी डाळीचं पीठ आहे, पाकासाठी साखर आहे, त्यात थोडीशी तीळ टाकायची, हे ड्रायफ्रूट्स टाकायचे आपल्याला, आणि हे थोडं केशर आहे आणि हा कलर आहे. तर आता हे डाळीचं पीठ आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे आणि ते पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते. तुम्ही आश्चर्यचकितच व्हाल का ही रेसिपी अशी कशी काय. तर जेव्हा मी बनवेल त्यावेळेस तुम्ही खरंच म्हणाल का हे मोदक खूप सुंदर आहे. तर
तर बघितलं तुम्ही, आता मम्मीने सर्व साहित्य सांगितले. हे केशरच्या दोन तीन काड्या घेतल्या. जेव्हा आपण पाक करू ना, एक वेलची घेतलेली आहे, तुम्हाला जर हवी असेल तर टाकू शकता, नाही तर काय एवढं हे नाही का पण टाकलीच पाहिजे. तर हे दोन साचे आहे आमच्याकडे, हे बघा मोदकाचे. तर हे दोन, एक हा मोठा आहे आणि एक छोटा आहे. तर असे दोन आहे आणि हा कलर आहे आमच्याकडे. तर आता मम्मी सांगेल पुढचं कसं कसं करायचं.
हो, तर एक वाटी आपण हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे भिजवायचं आहे आपल्याला.
याच्यात तुम्हाला काही एक टाकायचं नाही आहे, का मीठ किंवा मग हळद किंवा सोडा, काही एक टाकायचं नाही. असंच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर हळूहळू पाणी टाकायचं, जास्त आपल्याला पातळही नको आहे.
मस्त मस्तपैकी फेटून झालं हे. तर यातलं आता मी थोडंसं काढते आणि हिच्यात टाकून बघते का आपलं झाले का रेडी.
तर बघा आपलं रेडी झालं इथे, बघा कसं वरती आलं इथे.
हे बघा, पाण्यामध्ये तरंगते म्हणजे आपलं व्यवस्थित पी पीठ जे आहे ते तरंगलं आहे, म्हणजे व्यवस्थित फेटाळलं गेलेलं आहे. तर आता आपण पुढे बघूया.
तर बघा मी गॅसवर कढाई ठेवली, कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता हे जे आपण जे आपण पीठ फेटाळलं आहे ना, हे आता आपल्याला यात हे तळायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते, तुम्ही म्हणाल खरंच रेसिपी मावशी कशी होईल अशी, पण ज्यावेळेस तुम्ही मोदक बघाल त्यावेळेस खरंच आश्चर्यचकित व्हाल तुम्ही का खरंच हे मोदक खूप छान दिसतात ते आणि खूप भारी आहे आणि एकदम सोप्या पद्धतीचे. तर बघा हे आपल्याला टाकायचं यात तळण्यासाठी.
तर हे चम्मचनीच टाकायचं आहे. दोन याच्यात आपण भागात घेऊ.
हे जास्त आपल्याला तळू द्यायचे नाही आहे.
तर हे बघा, हे नॉर्मल फक्त आपलं जे पीठ आपण भिजवलं त्याचे नॉर्मल आपण असे भजे टाईप काढून घेतलेले आहे, त्याच्यात न काही टाकता, जास्त लाल होऊ द्यायचे नाही आहे.
हे बघा मी आता काढले ते.
हो,
हे जास्त काही तळायचे नसतं त्याला, दोन्ही बाजूने होऊ द्यायचे, फक्त लालसर नाही होऊ द्यायचे.
कारण की आप हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर बघा सेकंड टाईम परत टाकलेले आहे. <laughs> तुम्हाला वाटत असेल असा शेप वगैरे कसं पण टाकलं आहे, तर हे आपल्याला दळूनच घ्यायचं आहे. फक्त चांगल्यापैकी हे तळले गेले पाहिजे, असं काही नाही, शेप तुम्ही कसाही घ्या, पण आपल्याला हे दळायचंच आहे म्हणून काही एवढं विशेष नाही आहे.
तर बघा हे तळून झालेले आपले जे बेसन आपण कालवलं होतं ते भज्या टाईप तळलेले. आता हे थोडं गार होण्यासाठी ठेवते आणि पाक करण्यासाठी मी निशाला सांगते. निशा करते बेटा पाक.
हो करते. तर हे बघा मी कढाई ठेवलेली आहे गॅसवर. आपल्याला साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. तर ही साखर एक वाटी घेतलेली आहे, म्हणजे एक वाटीलाही कमी आहे, अर्धे आहे, आणि त्या पूर्ण एक वाटीलाही थोडंसं पाणी कमी आहे. तर आता कढाई झालेली गरम, तर मी हां साखर टाकून घेते.
साखर टाकतात आधी,
आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे इकडे.
पाणी टाक लगेच.
आता मी याला सतत ढवळत राहणार आहे, सतत आता मी ढवळत राहील याला. छान पाक जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत मी हलवत राहील.
तर बघा किती छान आणि सुंदर झालेलं आहे बघा दळून.
तर आता सेकंड टाइम परत मम्मी मिक्सरमध्ये दळून घेते, जे बाकी उरलेले होते ते आपले.
बघा, दुसरं जे मी घेतलं होतं भांड्यामध्ये ते पण दळून झालं आहे माझं. तर किती छान असं झालेलं आहे बघा. आता आपल्याला तो पाक जो केलेला आहे तो यात टाकायचा आहे. तर तो पाक आम्ही आता आणतोय.
आपलं ते दळून झालं आहे, पण आपला पाक थोडा अजून बाकी आहे. हे बघा, सतत आपल्याला हलवत राहायचं नाही तर तो पूर्ण घट्ट होतो आणि खाली लागू पण शकतोय बघा. तर पाक आपला जो आहे तो छान झालेला आहे रेडी. तर यात मी कलर टाकून घेतलेला आहे. तुम्ही कोणताही कलर वापरू शकता, म्हणजे लाल किंवा ऑरेंज नाही तर पिवळा. तर मी हा वापरलेला आहे. आता पाक तयार झालेला आहे. मी हातात चेक करून बघते, गरम आहे बघ.
नाही बघा, तयार झालेला आहे याचा पाक.
हां, तार बघा तुटताय, तर छान तयार झालेला आहे पाक आपला.
हो हो.
तर आता गॅस मी बंद करते.
तर बघा, आपण पाक टाकून हे मिक्स करायचं एकदम मस्त. आणि आपला जो तर आपण यात तीळ तीळ टाकलेली आहे, थोडं ड्रायफ्रूट पण टाकलेलं आहे, एकदम मऊ लसलशीत झालेलं आहे बघा हे.
तर आपलं जे सारण आहे आता मोदकाचं ते पूर्ण तयार झालेलं आहे. ते आता मम्मी साच्यामध्ये कसं भरायचं आता ते दाखवेल. तर दोन प्रकारचे साचे आहे आमच्याकडे, एक छोटा आहे आणि एक मोठा आहे. तर आता तुम्ही बघा.
तर मी हा मोठाच घेतला आहे, म्हणजे जास्त मोठा आहे नाही, मीडियम साईज आहे. हां
तर याला तेल लावून घ्यायचं ना मम्मी.
हो, ह्याला असं सगळं तेल लावून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून तो लवकर निघेल, चिटकणार नाही त्याला.
मम्मी भरपूर असं तेल लावून घेते, ते चिटकायला नको.
आणि हे असं बनवून असं बंद करायचं आणि मग यात टाकायचं आहे असं.
तर हे बघा, त्याला पॅक करायला एक हे पण आहे. शेवट एकदा मम्मी भरून घेईल मग दाखवेल. याच्या जे आपण जे मोतीचूरचे लाडू करतो ते याने होऊ शकतात.
ते पण होऊ शकतात याच्यात.
तर मम्मी लाडू पण दाखवेल छोटे छोटे,
आज संकष्ट चतुर्थी आहे आणि मोदक आम्ही आमच्या गणपती, आमच्या एरियामध्ये गणपतीचं मंदिर आहे, आम्ही तिथं घेऊन जाऊ, प्रसाद म्हणून देणार आम्ही तिथं.
प्रसाद म्हणून आम्ही तिथे ठेवू. सुंदर असा आपला मोदक तयार झालेला आहे. हे बघा,
तर हा बघा,
आता मम्मी परत दुसरा मोदक तयार करायला घेते.
हे असं व्यवस्थित दाबायचं म्हणजे त्याचा आकार आला पाहिजे त्याला.
हम्म तर असे आपण सर्व करून घेऊ मोदक, आणि जेव्हा लाडू दाखवायचे ते कसे वळवायचे तेही सांगते मी. आधी आता मोदक करून घेऊ.
बघा आमचे किती सुंदर मोदक झालेले आहेत. डाळीच्या पिठापासून बनवलेले बनवलेले सुंदर मोदक आणि मोतीचुरासारखे लाडू.
त्यात चार लाडू झाले, मस्त एक मोठा मोदक आहे. नाही बघा किती सुंदर असं दिसते, स्टेक्चर पण बघा तुम्ही किती सुंदर आलेलं आहे. तर मम्मीने आज मस्त येल्लो साडी पण <laughs> नेसलेली आहे.
सगळं मॅचिंग मॅचिंग झालंय माझं.
तर आम्ही आता मंदिरात जाऊ, देवाला प्रसाद ठेवू.
तर बघा हे जे बी काही मोदक केले आम्ही गणपतीचा प्रसाद म्हणून केलेले आहे. आज अंगारिका चतुर्थी आहे आणि आमच्या म एरियामध्ये, आमच्या कॉलनीमध्ये एक मंदिर आहे, गणपती मंदिर, आणि तिथं आम्ही हा प्रसाद आधी देऊ, नंतर मग आम्ही घेऊ सगळ्यांना वाटल्यानंतर. तर चला मग आता आम्ही मंदिरात जातो आणि प्रसाद गणपतीसाठी ठेवतो.
चला तर मम्मी आता आम्ही मंदिरात चाललो आहे, निघालेलो आहे, इथेच आहे आमच्या कॉलनीमध्ये. तर हे बघा आमच्या इथे असं छान छोटंसं साम म्हणजे जे जे आहे इथे छान गार्डन वगैरे केलेलं आहे, त्या गार्डनमध्येच मंदिर आहे गणपतीचं. तर हे बघा इथे ग्रीन जिम वगैरे सर्व आहे, पण आता टाईम भेटत नाही. आणि आमच्या इथे महा महादेवाचं मंदिर पण झालेलं आहे, आताच स्थापना झाली, महिनाभर झाला. तर बघा खूप छान असं हे बघा इथे जर काही कोणाला फंक्शन करायचे असेल तर इथेही करतात लोकं, छोटी बड्डे पार्टी असो किंवा काही डोहाळ जेवण असो तर इथे होतं. हे बघा तर आज आम्ही मंदिरात जाऊ म्हटलं, तिथेच मम्मी आपण प्रसाद देऊ म्हटलं. तर मंदिराला जर लॉक असेल तर मी ते आता तर मम्मी पाया पडते आहे, तर लॉक वगैरे नाही आहे मंदिराला आज. खूप छान आमच्या इथलं मंदिर आहे हे गणपतीचं. इथे ही स्थापना करून निदान दहा वर्ष तरी झाले असतील हे मंदिर आमचं बांधून,
नाही गं, आपण आलो तेव्हा झालेले हे बावीस तेवीस वर्ष झाले.
नॉर्मल बावीस तेवीस वर्ष झाले असतील, जास्त झाले असतील. अरे बघा छान असं इथून एंट्री आहे. तरी बघा खूप छान मंदिर आहे आमच्या इथे हे. आता मम्मी इथे प्रसाद ठेवणार आहे, सगळ्यांनी दर्शन घ्या आज. मी ते हळदी कुंकू करते तोपर्यंत मम्मी तयारी करेल. घे मम्मी, मम्मी आधी हे कर.
इकडं वाटतं महादेवाचं मंदिर.
तर हे बघा इकडे महादेवाचं मंदिर आहे. तर मी इकडनं एंट्री आहे, तिकडनं जाते. तुम्हाला नाव दिसत असेल जाणता राजा गणेश मंदिर, कारण की आमच्या कॉलनीचं नाव जाणता राजा आहे म्हणून तसंच नाव दिलेलं आहे. तर इथे सप्ताह वगैरे बसतात, अनेक बाया हरिपाठ वगैरे करत असतात. तर हे सगळं साहित्य तुम्हाला दिसत असेल इथे. मी महादेवाचं मंदिर दाखवते तुम्हाला. इथे पण छान असं गार्डन आहे, मुलं खेळायला येतात इथे संध्याकाळी. तर आमच्या महादेवाचं मंदिर इथे श्री ओम कप का कारेश्वर महादेव मंदिर आहे नाव आहे. इथे पिंड ठेवलेली आहे बघा, नंदी आहे इथे. तर आता इथे पण मम्मी दर्शन घेईल.
आता एक महिना झालाय ना, एक महिना झाला, उद्या एक महिना होईल.
हां, तर हे बघा, हां
स्थापना झाली तेरा सातला झालेली स्थापना.
सुंदर असं आमच्या इथे खूप छान मंदिर झालं. माझं पण काही येणं होत नाही लवकर. तरी बघा खूप छान असं सुंदर मंदिर झालंय. तर आता मग मी इथे पण दर्शन घेईल महादेवांचं. तर मम्मीनी प्रसाद ठेवलेला आहे छान. आमचं आता इथे पण दर्शन घेऊन झालं. तर आता आमचं छान प्रसाद वगैरे देऊन झाला. आम्ही मंदिरात पण जाऊन आलो, तुम्हाला आमच्या इथलं महादेवाचं मंदिर पण दाखवलं. तर आता तुम्ही बघू शकतात चारच मोदक उरले आणि दोन लाडू उरले. तर तिथे अनेक बायका होत्या, तुम्ही बघितलंच, तिथे सगळ्यांना प्रसाद वगैरे वाटला. आम्ही आता साई खाईल आणि आमच्याकडे ताई वगैरे तर त्यांना सगळ्यांना वाटू, शेजारी वाटू <laughs> जेवढे असतील तेवढे. तर आज सुंदर अशी बेसनापासून तयार होणारे मोदक आम्ही दाखवले आहे तुम्हाला. आणि अजून
अजून आता काय सांगू, त्याचे मोतीचूर सारखे लाडू पण बनवले. तर आमची रेसिपी तुम्ही सांगा आम्हाला कशी आवडली, काय आवडली.
हे बघा, तर आम्ही पण अजून प्रसाद घेतलेला नाहीये, कारण की म्हटलं आपण आज देवाला ठेवू मग तिथे वाटू.
हो,
तर मम्मी तू थोडा प्रसाद घे. त्याचं टेक्स्चर पण बघा वाटलं असं तुम्ही.
मला गोड खायचं नाही जास्त, तरी पण मी
आता मम्मी आणि मम्मीची खरंच तुम्ही कमेंट्स पण खूप आल्या होत्या का मम्मीची शुगर वाढेल, मम्मीला एवढं तेलकट नका खाऊ देऊ. आणि खरं थोडंसं तसंच झालं. तर मम्मी पण म्हणे आता मी थोडं प्रमाणातच खाईल, तर म्हटलं तू खाऊच नको. तर हे बघा सुंदर असे किती सुंदर असे वाटताय. तर मी पण आता प्रसाद घेते. मी तुम्हाला माहिती आहे जास्त गोड नाही खात.
तिला पण टॉन्सिलचा त्रास आहे.
हम्म हम्म मस्त झालंय. जसे आपण मोतीचूरचे लाडू खातो ना, म्हणजे मोतीचूरचे याच्यापासूनच तयार होतात, फक्त त्याचं ना असे जे आपण जे बुंदी करतो ना ती बारीक अशी बुंदी करावं लागते त्याच्यासाठी, आणि मग ते पाकात टाकतात.
तसेच
मग आम्ही हे जास्त दळून घेतलेलं आहे. तर आमचा आजचा लुक कसा वाटला ते पण सांगा. आज मम्मी आमची किती गोड दिसते. आजची रेसिपी तुम्हाला मोदकाची कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.